तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आपण आणखीन एका नवीन IPO बद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, हा जो IPO आहे तो एक मेनलाईन IPO आहे आणि आपल्या चॅनलवर अशा मेनलाईन IPOचे रिव्ह्यू आपण या ठिकाणी करत असतो. सो मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या मित्रांनो नितांत या ठिकाणी गरज आहे. सो कंटेंट जरा जरी आवडत असेल सो चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. सो मित्रांनो बघा, ज्या IPO बद्दल माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे Denta Water and Infra Solutions Limited. So मित्रांनो, ही कंपनी काय करते ते थोडक्यात जाणून घेऊया आणि या कंपनीचे फंडामेंटल्स कसे आहेत, कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात ह्याविषयी सविस्तररित्या आपण चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. सो मित्रांनो बघा, कंपनी काय करते, कंपनी ह्या ठिकाणी जे काही ग्राउंड वॉटर आहे, ओके, ते ग्राउंड वॉटर ट्रीटमेंट प्लांट्स या ठिकाणी बनवण्याचं काम या ठिकाणी करते. आता थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या ठिकाणी येथे डिस्क्रिप्शन दिलं गेलेलं आहे मित्रांनो. जे काय मित्रांनो ग्राउंड वॉटर रिचार्ज प्रोजेक्ट्स आहेत त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचं ह्या ठिकाणी कंपनी काम करते. ओके, त्यांचा मेंटेनन्स असेल, डिझायनिंग असेल, इन्स्टॉलेशन असेल, ओके, त्याचबरोबर त्यांचा जे काही देखरेख करण्याच्या ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आता ग्राउंड वॉटर रिचार्ज प्रोजेक्ट म्हणजे काय? सो मित्रांनो, जमिनीखालचं जे काही पाणी आहे, ओके, त्याचा स्तर दिवसेंदिवस या ठिकाणी ढासळत चाललेला आहे. सो ही कंपनी काय करते मित्रांनो, जे काही घाण पाणी असतं त्या घाण पाण्याला प्युअर करून ते पुन्हा एकदा ग्राउंड वॉटरमध्ये ह्या ठिकाणी इंजेक्ट करण्याचं काम करते, जेणेकरून काय राहील, जे काय मित्रांनो भूदलीय पाण्याचा जो स्तर आहे तो ह्या ठिकाणी मेंटेन राहील आणि भविष्यामध्ये आपल्याला पाण्याची जी काही किल्लत आहे ती ह्या ठिकाणी जाणवणार नाही. सो अशा पद्धतीचे प्रोजेक्ट्स असतात मित्रांनो, जी कंपनी काय करते ह्या ठिकाणी त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचं काम करते. I hope की तुम्हाला कळालं असेल, मी थोडंसं स्पष्ट करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, चला आता आपण बघूया की मित्रांनो ह्या कंपनीचे जे काही इतर डिटेल्स आहेत ते काय काय आहेत, म्हणजे IPO कधी ओपन होणार आहे. सो IPO मित्रांनो 22 तारखेला ओपन होईल आणि मित्रांनो 24 तारखेपर्यंत ह्या IPOची मित्रांनो काय असणार आहे, बिडिंगसाठीची डेट असणार आहे. म्हणजे 22 ते 24 ह्या दरम्यान तुम्ही काय करू शकता, या IPOला बिड करू शकता. आता IPOचे जे काही मित्रांनो शेअर्स आहेत ते तुमच्या डीमॅट अकाउंटवरती 28 तारखेला ह्या ठिकाणी क्रेडिट केले जातील. जर तुम्ही तितके लकी असाल सो डेफिनेटली तुम्हाला शेअर्स मिळतील आणि तुम्ही त्या ज्या काही शेअर्स असतील ते 28 तारखेला तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये क्रेडिट केले जातील. आता लिस्टिंग मित्रांनो 29 तारखेला ह्या ठिकाणी होणार आहे, म्हणजे बुधवारच्या दिवशी 29 जानेवारीला ह्या ठिकाणी ह्याची लिस्टिंग होणार आहे. ओके, चला आता आपण चर्चा करूया मित्रांनो ह्या ठिकाणी इतर डिटेल्स विषयी. म्हणजे ह्याचं प्राइस बँड काय असणार आहे. प्राइस बँड मित्रांनो असणार आहे 279 रुपये ते 294 रुपये, हे मित्रांनो ह्याचं प्राइस बँड असणार आहे. म्हणजे जर आपण हिशोब लावला मित्रांनो 294 गुणिले 50 म्हणजे 50 शेअर्सची मित्रांनो लॉट साईज असणार आहे 14,700. ओके, 14,700 मित्रांनो इतके रुपये तुम्हाला ह्या ठिकाणी इन्व्हेस्ट करावे लागतील एका लॉटसाठी. ओके, मल्टिपल लॉट्स घेत असाल सो इन्व्हेस्टमेंटसुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी काय होत जाईल, मल्टिपल होत जाईल. आता टोटल मित्रांनो कंपनीचे शेअर्स मित्रांनो इश्यू करणार आहे ते 75 लाख शेअर्स या ठिकाणी इश्यू करणार आहे आणि 220 करोड रुपये ह्या ठिकाणी कंपनी काय करेल, ह्या IPOच्या माध्यमातून गोळा करणार आहे. चला आता आपण बघूया की जी काही लिस्टिंग आहे ती लिस्टिंग ह्या ठिकाणी कोठे कोठे होईल. लिस्टिंग मित्रांनो BSE आणि NSE अशा दोन्ही एक्सचेंजवरती ह्याची लिस्टिंग होणार आहे. म्हणजे लिस्टिंग झाल्यानंतर तुम्ही BSE आणि NSE अशा दोन्ही एक्सचेंजवरती हा स्टॉक बाय करू शकणार आहात. आता आपण पाहूया की ह्या कंपनीचे जे काही मित्रांनो ॲप्लिकेशन्स आहेत, म्हणजे जर तुम्ही रिटेलर असाल, HNI असाल, BHNI असाल तर तुमच्यासाठी काय काय ह्या ठिकाणी क्रायटेरिया दिले गेलेले आहेत. सो रिटेलरसाठी मिनिमम 1 आणि मॅक्सिमम 13 लॉट्स तुम्ही काय करू शकता ह्या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर तुम्ही SHNI असाल तर 14 लॉट मिनिमम आणि 68 लॉट मॅक्सिमम अप्लाय करू शकता. आणि BHNI म्हणजे काय मित्रांनो, जर तुम्ही 10 लाख रुपयांच्या वर ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करणार असाल सो ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता 69 म्हणजे 69 लॉट्स मिनिमम तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता मित्रांनो अप्लाय करू शकता. सो हा मित्रांनो क्रायटेरिया असतो की जे मित्रांनो शेअर होल्डर्स आहेत त्यांच्या फायनान्शियल कॅपॅसिटीनुसार त्या हे क्रायटेरिया मित्रांनो बनवले जातात. आता जी काही मित्रांनो प्रमोटरची होल्डिंग आहे ती 100% प्रमोटरची होल्डिंग आहे. आता IPOची जी काही लिस्टिंग आहे ती लिस्टिंग झाल्यानंतर अर्थातच प्रमोटरची थोडी जी होल्डिंग असते ती कमी होते. आता फंडामेंटल्स मित्रांनो खूपच जास्त उत्तम मला वाटले. रेव्हेन्यू बघू शकता 2022मध्ये 119 कोटींचा रेव्हेन्यू होता, आता 241 कोटींचा तो रेव्हेन्यू मित्रांनो झालेला आहे. म्हणजे रेव्हेन्यू ऑलमोस्ट या ठिकाणी दुप्पटपेक्षाही जास्त या ठिकाणी झालेला आहे. प्रॉफिटचा विचार केला तर 38 कोटींचा प्रॉफिट होता, 38 कोटी 34 लाख रुपयांचा 2022मध्ये. 2024मध्ये मित्रांनो हाच प्रॉफिट 59.73 कोटी रुपये ह्या ठिकाणी झालेला आहे. आता रिझर्व्सची मित्रांनो चर्चा केली तर 169 कोटी 26 लाख रुपयांचे रिझर्व्स आहेत आणि कर्ज फक्त 71 लाख रुपयांची ह्या ठिकाणी कंपनीवरती आहेत. म्हणजे बॅलन्स शीट काय मित्रांनो अत्यंत स्ट्रॉंग आहे आणि ही स्ट्रॉंग बॅलन्स शीट असल्याकारणाने लिस्टिंग एकदम दमदार होऊ शकते. ह्याची मित्रांनो काय वाढलेली आहे, शाश्वती वाढलेली आहे. आता आपण बघूया की मित्रांनो ह्या स्टॉकचा जो काही रिटर्न ऑन इक्विटी आहे तो काय आहे. सो रिटर्न ऑन इक्विटी बघा मित्रांनो 36%, म्हणजे प्रत्येक वर्षी जे काही इक्विटी होल्डर्स आहेत त्यांना 36% रिटर्न ह्या ठिकाणी कंपनी देत आहे प्रत्येक इक्विटीच्या मागे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड मित्रांनो 76.99, म्हणजे तुम्ही 77 पकडून चला राऊंड फिगर, म्हणजे कंपनी जी काही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्या इन्व्हेस्टमेंटवरती 77% रिटर्न ह्या ठिकाणी देत आहे प्रत्येक वर्षी आपल्या जे काही आपले कॅपिटल आहे ते कॅपिटलवरती 77% रिटर्न जनरेट करतायत. डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो फक्त 0.01 इतकाच मित्रांनो डेट टू इक्विटी रेशो आहे. म्हणजे कंपनी फंडामेंटली खूपच जास्त स्ट्रॉंग आहे. हा डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो जर 1 असेल तरी आपण ह्या ठिकाणी रिझनेबल मानतो, पण ह्या ठिकाणी 0.01 ह्या ठिकाणी आपल्याला जो दिसतोय, जेणेकरून कंपनी फंडामेंटली आणखीन स्ट्रॉंग बनलेली आहे. प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन बघू शकता 25% आहे आणि प्राइस टू बुक व्हॅल्यू मित्रांनो 5ची ह्या ठिकाणी आहे. म्हणजे ऑलमोस्ट स्टॉक आहे 5 पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. पीचा विचार केला तर मित्रांनो 9.45चा PIPO आहे आणि 16.22चा ह्या ठिकाणी पोस्ट IPO P ह्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर जो पी आहे तो अत्यंत रिजनेबल व्हॅल्यूवरती आहे, म्हणजे 20च्या खाली त्याचा पी आहे. म्हणजे एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक मित्रांनो आपल्याला काय होतोय, अवेलेबल होतोय असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो, जेणेकरून ह्याची जी काही लिस्टिंग आहे ती दमदार होण्याचे चान्सेस या ठिकाणी खूपच जास्त वाढलेले आहेत. आता ग्रे मार्केट प्राईसचा जर मित्रांनो विचार केला तर ग्रे मार्केट प्राईस आता बघू शकता 49.32% ग्रे मार्केट प्राईस आहे. म्हणजे स्टॉकची जी काही ओपनिंग आहे ते 439 रुपयांवरती होऊ शकते असं एक्सपर्टचं या ठिकाणी मानणं आहे. सो मित्रांनो अद्यापर्यंत IPO open झालेला नाही आहे. ज्यावेळेला 22 तारखेला ह्याची बिडिंग चालू होईल त्यावेळेला ह्या ग्रे मार्केट प्राईसमध्ये मित्रांनो आणखीन वाढ होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे ह्या IPOला डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, जी काही रेकमेंडेशन आहे ती अप्लायची रेकमेंडेशन आहे. ओके, तुम्ही अप्लाय करू शकता. पण अगेन मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि कोणतीही इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर आपले जे काही आर्थिक सल्लागार आहेत त्यांचा सल्ला एकदा नक्की घ्या. ओके, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नसल्याने तुमच्या फायदे किंवा नुकसानासाठी या ठिकाणी मी जबाबदार किंवा माझे चॅनल जबाबदार ह्या ठिकाणी नाही आहे. बट हा IPO मित्रांनो अत्यंत चांगला IPO आणि चांगले रिटर्न देऊ शकतो, हे मी ॲनालिसिसवरून तुम्हाला ह्या ठिकाणी इतकं तरी सांगूच शकतो. सो मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत द्या आम्हाला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.